जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये साताऱ्यातील एक प्रतियश निर्मल कॉन्व्हेंट शाळा या शाळेनं केलेल्या उपद्व्यापाबद्दल आम्ही सर्व हिंदुत्ववादी संघटनेतील मंडळी कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायला आलो होतो. Nirmala convent English medium school ही शाळा साताऱ्यात नावारूपाला आलेली शाळा आहे आणि ही शाळा कॉ ख्रिश्चन मिशनरी या शाळेचं संचलन करत असतात आणि या शाळेमध्ये गेली अनेक दशकं वेगवेगळ्या जाती धर्माची मुलं शाळेमध्ये शिकत असतात. परंतु यावर्षी शाळा बंद आहे आणि शाळा सुरू करण्यासाठी ॲडमिशन प्रोसिजर सुरू आहे आणि ॲडमिशन प्रोसिजर सुरू असताना या ठिकाणी शाळेनं जातनिहाय याद्या करायचा एक पराक्रम केलेला. खरं तर जात निर्मूलन हे आपल्या भारताचं एक मुख्य उद्दिष्ट आहे आणि परत त्या लहान बालकांच्या मनावर तू या जातीचा, तू या जातीचा, मी या जातीचा अशा प्रकारचं एक मनावर बालपणापासून कोरलं जाणं हे भारतीय लोकशाहीला शोभणारं नाही. आणि म्हणून अशा या जातवार याद्या करण्याच्या कृत्याचा निषेध आम्ही सातारा जिल्ह्यातील सर्व हिंदुत्ववादी संघटना करत आहोत. काही ठिकाणी हिंदू मराठा लिहिलं आहे, काही ठिकाणी नुसतं मराठा लिहिलेलं आहे, काही ठिकाणी हिंदू माळी लिहिलेलं आहे, काही ठिकाणी नुसतं माळी लिहिलेलं आहे. अशा प्रकारचं अधिकार या शाळेतील शिक्षकांना कुणी दिला हा खरं तर अभ्यासाचा विषय आहे. आणि या संदर्भात या शाळेतील कुठल्या क्लार्कनं किंवा कुठल्या मुख्याध्यापकाच्या नेतृत्वाखाली हे अशा प्रकारचं कार्य झालं याची चौकशी व्हावी आणि ही जातीय भेदाचं विष शाळेतल्या लहान मुलांच्या मनावर कोरायचं जे दुष्काम या ठिकाणी या शाळेमध्ये होते, त्यामुळं आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन म्हटलं की या शाळेवरची ही चौकशी करून या शाळेवर कडकातली कडक कारवाई करावी यासाठी आम्ही सगळ्यांनी निवेदन दिलेलं आहे. आणि आम्हा सगळ्यांना कलेक्टर साहेबांनी आश्वासित केलं आहे की लवकरात लवकर या ठिकाणी या शाळेची चौकशी करून या शाळेचा हे जे कृत्य केलं आहे त्याबद्दल त्यांना कडक शासन, कडक कारवाई होईल.